राधानगरी तालुक्यातील कोनोली तर्फ असंडोली गावामध्ये वारसा, हक्कसोड, बोजा व इतर नोंदी प्रतिबंधित केल्या असून त्या सुरू व्हाव्यात या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी शेतकरी संघटनेच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक जालंधर पाटील व जिल्हाध्यक्ष अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली येथील तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी तहसील आवारात जोरदार निदर्शनं करण्यात आली. कोनोली तर्फ असंडोली गावची लोकसंख्या अडीच हजार इतकी असून सदर गावातील शेतजमीन शेतकरी व वहिवाटदार यांच्या मालकीची असून सदर गावामध्ये सात बारा पत्रकी मूळ कब्जेदार शेतकरी मालक आहे. सदर गावामध्ये सात बारा पत्रकी रेघेच्या वरती श्री स्वामी विद्याशंकर सरस्वती शंकराचार्य करवीरपीठ असं नाव दिसून येत आहे. सदर बाब जमीन राधानगरी तालुक्यातील कोनोली तर्फ असंडोली गावामध्ये वारसा, हक्क सोड, बोजा व इतर नोंदी प्रतिबंधित केल्या असून त्या सुरू व्हाव्यात या मागणीसाठी शेतकरी संघटनेच्या वतीनं तहसील कार्यालयावर मोर्चा काढून निदर्शनं करण्यात आली. शेतकरी व वहिवाटदार मालकांच्या लक्षात येता सर्व खातेदारांनी तक्रार केली असता जिल्हाधिकारी, आयुक्त व राज्य महसूल मंत्री यांच्याकडून दोन हजार चौदा साली श्री स्वामी विद्याशंकर सरस्वती शंकराचार्य यांचं नाव कमी करून घेण्यात यावं असा आदेश दिला. सदर आदेशामध्ये जिल्हाधिकारी व महसूल मंत्री यांनी सदर जमीन ही रयतावा संवर्गातील असून ही रयतेच्या मालकीची आहे असा आदेश देण्यात आला आहे. या आदेशानुसार सातबारा पत्रकी श्री स्वामी श विद्याशंकर सरस्वती शंकराचार्य यांचं नाव कमी करण्यात आलं आहे. ते इतर हक्कात फेरफार क्रमांक पाचशे बहात्तर ठेवण्यात आलंय. हा निकाल शेतकऱ्यांच्या बाजूने असूनही श्री स्वामी विद्याशंकर सरस्वती शंकराचार्य यांनी अपील करून स्थगिती ठेवली आहे. तसेच या प्रकरणामध्ये न्यायालयानं खरेदी विक्री स्थगिती ठेवली आहे. त्यामुळे गावामध्ये वारसा, हक्कसोड, बोजा व इतर नोंदी प्रतिबंध केल्या असून त्या सुरू व्हाव्यात अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. तसेच सदर जमिनीचा कर शेतकरी नियमितप्रमाणे महसूल विभागाकडे जमा करतायत. जमिनी महसूल कायदा एकोणीसशे सहासष्टनुसार जमीन शेतकऱ्यांची आणि रयतकरांना मिळावी आदी मागण्या निवेदनाद्वारे केल्यात. यावेळी गजानन सोनार, मारुती पाटील, दिनकर कदम, सुनील शेळके, युवराज कुपले, शिवाजी कुपले यांच्यासह ग्रामस्थ, शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.
सत्तावन्नच्या पूर्वी ज्या जमिनी या परिसरातल्या शेतकऱ्यांच्या नावावरती होत्या, अडीच हजार एकर ही जमीन आहे, लक्षामध्ये घ्या, शंकराचार्यांच्या घशामध्ये गेलेली. एकोणीसशे सत्तावन्नला अचानकपणानं जगद्गुरूंचं नाव या जमिनीवरती लावलं गेलं. परिस्थिती अशी आहे.